जाळली भीमाने पण मनू जिवंत राहिला आणि काल धडधडीत मी वस्तीत माझ्या अंधार येताना पाहिला. मनुस्मृती जाळली भीमाने पण मनू जिवंत राहिला आणि काल धडधडीत मी वस्तीत माझ्या अंधार येताना पाहिला. अंधाराचा विजय असो, अंधाराचा विजय असो ते घोषणा देत होते आणि झुंडी मागे मी पाहिले ते मनूचे भूत होते. अंधाराचा विजय असो ते घोषणा देत होते, झुंडी मागे मी पाहिले ते मनूचे भूत होते. माजलेत साले, माजलेत साले पाणी भरतात आमच्या पानवठ्यावर, माजलेत साले पाणी भरतात आमच्या पानवठ्यावर. आणि कुणी म्हणाले आनाबंदी त्या चवदार तळ्यावर, कुणी म्हणाले आनाबंदी त्या चवदार तळ्यावर. गावा मांगवाड्या देखत, गावा मांगवाड्या देखत दिलीप शेंडगे जाळला आणि काल धडधडीत मी वस्तीत माझ्या अंधार येताना पाहिला, वस्तीत माझ्या अंधार येताना पाहिला.